आज आम्ही तुमच्यासाठी एक अशी बातमी घेऊन आलो आहोत जी केवळ मन जिंकणारी नाही, तर समाजाप्रती आपली सामूहिक जबाबदारी देखील अधोरेखित करेल. अमरावतीमध्ये निराधार आणि असहाय्य मुलांसाठी तारे जमीन पर चित्रपटाचे एक विशेष प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते, ज्याने मुलांच्या चेहऱ्यावर हसू फुलविले आणि त्यांना प्रेरणा दिली. हा उपक्रम श्री जैन संस्कार युवा मंच, जेपीपी जैन महिला फाउंडेशन आणि जैन ओसवाल बहुसंघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता.
अमरावतीमध्ये श्री जैन संस्कार युवा मंच, जेपीपी जैन महिला फाउंडेशन आणि जैन ओसवाल बहुसंघने एकत्रित येऊन एक अनोखा उपक्रम राबवलाय. प्रभात टॉकीजमध्ये तारे जमीन पर या चित्रपटाचे विशेष प्रदर्शन निराधार आणि असहाय्य मुलांसाठी आयोजित करण्यात आले होते.
सितारे जमीन पर हा सिनेमा तीन संस्थांनी, जैन संस्कार युवा मंच अध्यक्ष महेंद्र भन्साली, जेपीपी जैन महिला फाउंडेशन अध्यक्ष प्रतिभा चोपडा, जैन ओसवाल बहुसंघ अध्यक्ष अर्चना सिंघवी आणि त्यांच्या चमूने मिळून हा अतिशय दर्जेदार हृदयस्पर्शी सिनेमा या ठिकाणी बालगोपालांसाठी, दिव्यांग शाळेसाठी आणि बालगृहासाठी उपलब्ध करून दिला. याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला इथे बसलो आहे. हा जो सिनेमा आहे यामध्ये एका जागतिक कीर्तीच्या कोचने गुन्हा केला आणि त्याला जेलमध्ये टाकता येत नाही, म्हणून त्यांनी त्याला एक शिक्षा दिली की तुम्ही या मतिमंद मुलांच्या चमूला शिकवा आणि त्यांनी ते शिकवण्याचं काम हाती घेतलं. तो शिकवत असताना त्याला जे अनुभव आले आणि आपण त्या अनुभवामध्ये गुरफटत जातो असा तो सिनेमा आहे. आणि शेवट जो आहे की त्यांची टीम जेव्हा 19-20 हारते थोड्याशा फरकाने, त्यावेळी ते सगळे कोच आणि त्यांचे पाठीराखे नर्वस होतात, ज्यांना आपण म्हणू की ते नॉर्मल लोक आहे, म्हणजे सिनेमाची थीमच आहे हर आदमी का अपना नॉर्मल होता है. तर ती जी मतिमंद मुलं आहे ती त्या जिंकलेल्या चमूला इतके कुरवातात, इतकं कौतुक करतात, एक दुसऱ्याचं कौतुक करतात. आणि जेव्हा कोचला आश्चर्य वाटतं की हे काय सुरू आहे, तर तो त्यांना सांगतो, अरे अपनी टीम हार गई. तर ते सांगतात, ते मुलं त्यांच्या सांगतात, सर अपनी टीम हारी नाही, अपनी टीम सेकंड आई. मला असं वाटतं की जीवनामध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी केवळ सितारे जमीन पर मधले सितारे नाही इथे दाखवलेले, आपण सर्वांनी जमिनीवर यावं असा मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खान यांनी हा दिलेला संदेश तुम्हाला सर्वांसाठी अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे. दिनांक 7 ऑक्टोबर रोजी माझ्या वाढदिवशी आज सिनेमा केवळ आज 4-5 शाळा आलेल्या आहे. शहरातील सर्व मतिमंद, अंध, अपंग, मुके, बहिरे, अनाथ, वृद्धाश्रमातील वृद्ध सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे 7 ऑक्टोबरला 9 ते 8:30.
200हून अधिक मुलांनी या कार्यक्रमात भाग घेतला.
चित्रपटाच्या भावनिक संदेशांनी ते खूप प्रभावित झाले आणि त्यांच्यात आत्मविश्वास व सकारात्मकतेची नवीन किरण जागृत झाली आहे.
सभी को सादर जय जिनेंद्र. जैन संस्कार युवा मंच, जेपीपी जैन महिला फाउंडेशन एवं श्री ओसवाल बहुसंघ, इनके संयुक्त तत्वाधान में आज एक हमने प्रयास किया है. जो निराधार और असहाय बच्चे हैं, जो मतिमंद बच्चे हैं, इनमें से कुछ स्कूलों को हमने जाके अप्रोच किया और एक निःशुल्क यहाँ पे स्क्रीनिंग हमने सितारे जमीन पे का यहाँ पे रखा है. हमारे जैन संस्कार युवा मंच के अध्यक्ष महेंद्र भैया भंसाली एवं जेपीपी जैन महिला फाउंडेशन के अध्यक्ष प्रतिभा सौ प्रतिभा भाभी चोपड़ा एवं श्री ओसवाल बहुसंघ के अध्यक्षा सौ अर्चना भाभी सिंघवी, इन्होंने अथक प्रयास किए और इसका विशेष सहयोग हमें हमारे सदस्य राहुल भैया भंडारी, इन्होंने बहुत अथक प्रयास किए इसको मूर्त रूप देने के लिए. एक बहुत ही अच्छी पिक्चर है जो बच्चों के लिए बहुत मोटिवेटिंग है. तो हमारा एक ऐसा प्रयास था कि भाई सारे जो जिनके बारे में हम पिक्चर बना रहे हैं, लेकिन जिनको शायद किसी ने सोचा नहीं कि ये पिक्चर बनाना बताना, ऐसा हमने बच्चों को चुना और यहाँ पे हमने इनकी निःशुल्क स्क्रीनिंग किया है. तो एक छोटा सा प्रयास है. हमें उम्मीद है आप सभी की सराहना इस प्रयास के लिए हमें दी जाएंगी. हमारे
हा कार्यक्रम समाजात सकारात्मक बदल घडवण्याच्या दिशेने एक कौतुकास्पद पाऊल ठरलाय, ज्याने मुलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांना सन्मानजनक जीवन जगण्यासाठी प्रेरित केले.
जिनेंद्र. जैन संस्कार युवा मंच, जेपीपी जैन महिला फाउंडेशन एवं जैन ओसवाल बहुसंघ की तरफ से संयुक्त रूप से यह प्रयास किया जा रहा है. जब हम समाज में अपने से बच्चों को देखते हैं कि जो हमारे सामान्य बच्चों से भी कुछ अलग होते हैं, कुछ की मानसिक विकृतियां रहती है, किसी की शारीरिक तकलीफ रहती है, इसके कारण कहीं ना कहीं वो एक उपेक्षित जीवन जीते रहते हैं. तो उन बच्चों को ध्यान में रखते हुए जो भगवान महावीर स्वामी का संदेश है संवेदना और करुणा का, तो उसको प्रचार करते हुए हमने जैन समाज के इन तीन संगठनों ने यह निर्णय लिया कि बच्चों को इस तरह से कुछ इंस्पिरेशन मूवी दिखाई जाए, जो कि सितारे जमीन पर एक ही बहुत ज्यादा भावना प्रधान और कहीं ना कहीं लाइफ में हार ना मानकर आगे बढ़ने की मूवी है. तो इसी निश्चय को लेकर समाज में जो उपेक्षित और बच्चे हैं उनको एक अपने समाज में योग्य स्थान दिलाने के लिए हम सभी ने यह संयुक्त प्रयास किया है. और हमारे इस प्रयास में आज 200 बच्चे शामिल हुए हैं और उनके चेहरों की जो खुशी है वो हम सभी ने यहाँ पर जब वो एंटर हो रहे थे तो वो महसूस की है. और शायद यह जो खुशी उन्होंने पाई है हमारे amravati समाज में एक अच्छा प्रेरणा और सार्थक संदेश लेकर जाएगी कि ऐसे प्रयास भी बहुत ज़्यादा सराहनीय रहते हैं और कहीं ना कहीं हमें समाज के लिए, शहर के लिए ऐसे प्रयास करते रहना चाहिए. जय जिनेंद्र.
हा खरोखरच एक अत्यंत प्रेरणादायी उपक्रम होता. श्री जैन संस्कार युवा मंच, जेपीपी जैन महिला फाउंडेशन आणि जैन ओसवाल बहुसंघाने हे सिद्ध केले की जेव्हा समाजाचे विविध घटक एकत्र येतात तेव्हा खरे आणि अर्थपूर्ण बदल घडू शकतात.
तारे जमीन पर यासारख्या चित्रपटाचे प्रदर्शन केवळ मनोरंजनासाठी नव्हते, तर त्यांना त्यांची सर्वात जास्त गरज आहे अशा मुलांच्या जीवनात आशेचा किरण होता. आम्हाला आशा आहे की असे आणखी कार्यक्रम होतील जे आपल्या समाजातील वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणतील आणि त्यांना उज्ज्वल भविष्य देतील.